नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
पन्हाळा तालुक्यातील जेऊर इथं बंद घराचा दरवाजा उचकटून साधारणपणे 15 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम 1.5 लाख रुपये असा 10,22,000 रुपयांचा मुद्देमाल चोरट्याने लंपास केलाय. याबाबत कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. या घडलेल्या धाडसी चोरीमुळे जेऊर आणि परिसरामध्ये चिंतेचे वातावरण आहे. पन्हाळा तालुक्यातील जेऊर इथल्या कमल मोहन डावरे या 55 वर्षीय महिला त्यांच्या घरी एकट्याच राहतात. त्या नातेवाईकांच्याकडे काही कार्यक्रम असल्याने परगावी गेल्या होत्या. साधारणपणे 10 ते 11 दिवसांपूर्वी त्या परगावी गेल्या होत्या. शुक्रवारी परगावाहून परत आल्यानंतर घराचा दरवाजा उचकटला असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. घरामध्ये प्रवेश करून घरातील साहित्याची पाहणी केली असता साधारणपणे 14.5 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, 1.5 लाख रुपये रोख रक्कम आणि एक पाणी तापविण्याचा बंब असा साधारणपणे 10,22,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरीस गेल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. याबाबत त्यांनी तात्काळ कोडोली पोलीस स्टेशनमध्ये धाव घेऊन फिर्याद नोंदविली आहे. कोडोली पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक नामदेव दांडगे अधिक तपास करत आहेत. अशा पद्धतीने भर वस्तीतल्या घरामध्ये चोरी झाल्याने जेऊर आणि परिसरामध्ये भीतीदायक वातावरण आहे.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.